ए, ती शेल कुठे गेली?
काय बघतोय?
मामा, हा गेम खेळायला नाही देत आहे.
काय झाला? माऊली, तिला का बरं गेम देत नाही खेळायला?
हं. नाही, याच्यात शेलच नाहीये.
सेल कुठं पाडले तू आता? हा,
नाही माहिती, जाऊ द्या, पळू द्या.
दुसरे सेल टाक त्याच्यातून काढ.
याच्यात मोठं नेला.
याच्यात आहे ना सेल, काढ ना ते. एका इथं सेल आहे. कोणते सेल टाकायचे? मोठे ना? हे बघ, हा मोठा सेल आहे, टाक त्याच्यात. हा एक.
मामा, कसा आवाज येऊ राहिलाय?
हा,
कसा आवाज येऊ राहिला? कशाचा आवाज येऊ राहिला?
कशाचा आवाज येतोय?
रडायसारखा आवाज येऊ राहिला.
अरे इथं कोण आहे घरामध्ये?
मला भीती वाट
बाळ नाही, काय नाही, ग- कुठून आवाज येऊ राहिलाय?
मला बी भीती वाटायला लागली आता. काय काय माहिती. आ,
अरे माऊली, मला भीती वाटायला लागली, लवकर.
इकडे या, इकडे बसा.
अरे लवकर पाय ना, कोण रडतय.
मी येऊ का इथं बसू?
हा, लवकर पाय. काय रे? हा, भूताचं बाळ आहे काय ग? खरं का काय? भूताचं बाळ आहे? लपा लपा, तुम्ही इथं लपा गपचूप, मी पाहतो. हा, मी पाहतो, थांब. कुठून आलं भूताचं बाळ आपल्या घरात? ए, अरे खरंच भूताचं बाळ आहे. ते रडत रडत इकडे येऊ राहिलं माऊली. अरे रे रे रे, अरे त्याला गप कसं करायचं हे? अरे हे पटकन बाहेर जाऊ चल.
हा.
हं, पटकन. तेव्हा ते गप झालं. इकडे पटकन बाहेर या. हळू हळू हळू, पळू नका, पळू नका. हा, इथंच थांबा बरं का, मी पाहत होते भूताचं बाळ.
आता गेलो का?
नाही नाही, इथं इथंच थांबा. ते भूताचं बाळ मला धरायचं नाही तर. तनू, इथंच थांब ना तू बाई, इथंच थांब. मला पाहू दे ते कुठेही बाळ. गप झालं, गेलं का? हाय. हे अरे इथंच ते बाळ. हे अरे ते चाललं ना आपाप. अरे बाबू, हे इकडे शिव राहिलं ते,
रडू पाहणं कसं राहिलं?
रडत ते. चल, कुठे तो माऊली? अरे लपून बसला का माऊली? माऊली उठ, माऊली, बाळ इकडे येतय, उठ, चल बाहेर. हे इकडे येऊ राहिलं, बाहेर थांबा पटक्यान. इथंच थांबा तुम्ही दोघं. अरे त्याचे हात पाय नाही. या बाय, इथं आलं पाय, दिसले का? ये बाय, ये बाय. हे ते गप झालं. या बाय, त्याचे हात पाय ना कसे, हा ना? हो रे बाबू. माऊली, अरे तू इथं नको ना लपू, ते भूत येईल आपल्याला धरीन. बाहेर चाल पटकन, चाल पटकन बाहेर. आपण आहे ना दार लावून घेऊ, तुझ्या मम्मीला बोलून आणू. चाल पटकन, मम्मीला बोलून आणू.